जालना जिल्हाधिकारी कार्यालयात आज जालनाचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. बैठकीनंतर मंत्री पंकजा मुंडे जात असताना त्यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकरी आंदोलकाला बीड येथून नव्यानंच बदलून आलेल्या तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी ढकलत खाली पाडले व ते स्वतः देखील खाली पडले. एवढंच नाही तर पोलीस निरीक्षक साबळे यांनी गजानन उगले या आंदोलकास गचांडीत धरून ढकलत नेल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. दरम्यान पोलिसांनी या शेतकऱ्यास ताब्यात घेतलंय.
हीच बातमी आहे. उगले उगले हो उगले.